आपण पाहणार आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती जुन्नरचे उपबाजारावर आळेफाटा. आळेफाटा एक कांद्याचे लाईव्हमध्ये कांदा लिलाव पाहणार आहोत. लिलाव चालू करण्यापूर्वी व्हिडिओला शेअर व लाईक नक्कीच करा. एकच उद्देश, माझ्या बळीराजाला घर बसल्या सर्व शेतमालांची बाजारभावाची माहिती समजली पाहिजे. चला तर सुरू करूया आळेफाटा बाजार समिती येथील कांद्याचे लाईव्हमध्ये लिलाव.
तीस, पस्तीस, चाळीस, एकशे एक्केचाळीस, एकशे पंचेचाळीस रुपये जयराजांना.
पंचेचाळीस, पंचेचाळीस,
शंभर, एकशे दहा, वीस, तीस, चाळीस, पन्नास, पंचावन्न, एकशे साठ रुपये जयराजांना. तर पंच्याहत्तर, अठ्ठ्याहत्तर, ऐंशी गोंतोडे, नव्वद, एक्क्याण्णव, ब्याण्णव, पंच्याण्णव, शंभर, एक, दोन, दहा, वीस, बावीस, पंचवीस, एकशे तीस रुपये, एकशे तीस रुपये जयराजांना.
पंच्याहत्तर, नव्वद, शंभर, शंभर, अकरा, जयराज अण्णा,
दहा, वीस, पंचवीस, तीस, एकशे एक्केचाळीस, एकशे एक्केचाळीस रुपये जयराजांना.
पस्तीस, जयराज,
दहा, वीस, पंचवीस, एकशे तीस रुपये एच जी, पंचवीस, तीस, पस्तीस, छत्तीस, अडतीस, एकशे चाळीस, एक्केचाळीस, एकशे बेचाळीस करू अण्णा.
बावीस, पस्तीस, एक्केचाळीस,
वन फोर्टी टू, चौदा सौ बीस रुपये जयराजांना. दहा, वीस, पंचवीस, तीस, पस्तीस, एकशे चाळीस जयराज.
अकरा,
ऐंशी, नव्वद, एकशे दहा, वीस, तीस, पस्तीस, छत्तीस, चाळीस, एक्केचाळीस, बेचाळीस, पंचेचाळीस, शेहेचाळीस, एकशे एकावन्न जयराज.
बावीस, चाळीस, पंचेचाळीस, एकावन्न, तीस, बावन्न,
चाळीस, पंचेचाळीस, एकशे एकावन्न, बावन्न, एकशे पंचावन्न रुपये जयराज. दोन, दहा, वीस, पंचवीस, तीस, पस्तीस, चाळीस, एकशे पंचेचाळीस रुपये जयराजांना.
अकरा, एकतीस,
नंबर एक, दोन, दहा, वीस, पंचवीस, तीस, पस्तीस, छत्तीस, चाळीस, बेचाळीस, पंचेचाळीस, चाळीस रुपये जयराजांना.
अकरा, पस्तीस, एक्केचाळीस,
तीस, चाळीस, पंचावन्न, पन्नास, बावन्न, एकशे पंचावन्न, छप्पन, सत्तावन्न, एकशे साठ रुपये जयराजांना.
एकावन्न, छप्पन, साठ,
चाळीस, पन्नास, पंचावन्न, साठ रुपये जयराज. बावीस, पंचवीस, तीस, चाळीस, पंचावन्न, पन्नास, एकशे एकावन्न, बावन्न, एकशे पंचावन्न रुपये जयराजांना.
जयराज,
पंचवीस, तीस, पस्तीस, एकशे चाळीस रुपये केळी.
एकतीस,
दहा, वीस, तीस, बत्तीस, पस्तीस, एकशे चाळीस केळी.
बावीस, चाळीस, केळी, एक,
दहा, वीस, तीस, पस्तीस, छत्तीस, गोंतोड एकशे चाळीस, एक्केचाळीस, बेचाळीस, पंचाळीस, शेहेचाळीस, अठ्ठेचाळीस, पन्नास, बावन्न, एकशे पंचावन्न रुपये जयराजांना.
एक्केचाळीस, सेहेचाळीस, एकावन्न, जयराज, पंचेचाळीस, पंचावन्न, साठ, डबल टी डबल टी,
पंचा पन्नास, पंचावन्न, छप्पन, एकशे नको जाएगा. एकशे साठ रुपये जयराजांना. पस्तीस, छत्तीस, चाळीस, एकशे एक्केचाळीस, एकशे एकावन्न रुपये केळी.
एकावन्न,
चौदा सौ दस,
साईज नाही शेड मुक्काल झाले गोळे घ्यायचे. काहीच नाही, कुछ भी नाही.
चौदाशे दहा रुपये केळी. एकशे पंचावन्न रुपये जयराजांना.
ते बारदान बसले परत.
एक्केचाळीस, पंचेचाळीस रुपये, एकशे एकावन्न जयराजांना.
एकावन्न,
पंचेचाळीस रुपये जयराजांना. पंचावन्न, एकशे एकसष्ट, बासष्ट, त्रेसष्ट अन्नाचे एकशे पासष्ट रुपये जयराजांना.
एकसष्ट, बासष्ट,
जयराजांना सत्तर, ऐंशी, पंचा, पन्नास, बावन्न, पंचावन्न रुपये जयराजांना. पंचावन्न, साठ, एकशे एकसष्ट, एकशे एकसष्ट रुपये जयराजांना.
जयराज,
तीस, पस्तीस, छत्तीस, चाळीस, एक्केचाळीस, एकशे एकावन्न, एकशे एकावन्न रुपये.
एकावन्न, जयराज, जयराज,
एकावन्न बावन्न एकशे साठ रुपये जयराजांना. अरे वो मोहसिन भी है, उसको नहीं दे रहा है अभी तक. एकशे तीस, बत्तीस, पस्तीस, छत्तीस, चाळीस, पंचेचाळीस, एकशे एकावन्न रुपये जयराज. एकावन्न. अरे तुझंच वक्कल तोच घेतलं काल.
भारी आहे.
एकशे पंचावन्न रुपये जयराजांना. पण एकशे साठ रुपये जयराजांना. सोळा सौ दस और एक फोडो.
अब फोडो. हे पाच घेतले तू. येतो.
सोळा सौ बीस,
हे मलाच नाही.
सोळा सौ पचास, एकशे पासष्ट रुपये जयराजांना.
ते झालं, जाहीरच होतं.